shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत vatsavitripornima. वर्षात एकूण बारा पौर्णिमा असतात आणि या बारा पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही आपल्याकडे vatpornima म्हणून ओळखली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा ही vatpornima मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. या दिवशी पहा सुवासिनी वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास जो आहे तर तो करत असतात. vatpornima हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करताना या व्रतामध्ये चुकूनही या एका पदार्थाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच या दिवशी आपण जेव्हा वटवृक्षाची पूजा करणार आहे तेव्हा या वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आपल्याला याच वेळेमध्ये करायची आहे. चुकूनही मी तुम्हाला जी वेळ सांगणार आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची नाही. त्याचबरोबर आपण जेव्हा हे व्रत सोडणार आहेत, उपवास सोडणार आहे, तर आपल्याला हा एक पदार्थ खाऊन उपवास हा सोडायचा आहे, तरच आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ जे आहे तर ते मिळेल आणि लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती प्राप्त होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेचं महत्त्व इतकं का सांगितलं जातं, कारण वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात, कारण वडाच्या झाडामध्येच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचं मानलं जातं. आणि तसेच वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवदान दिल्याचे सांगितले जाते आणि त्यामुळेच वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. आणि यासोबतच पहा, वडाचे झाड जे आहे तर ते शंभर वर्षापेक्षा अधिक वर्ष जगत असते आणि त्यामुळे या वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया करत असतात आणि या देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तर पहा, या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात. व्रतामध्ये अनेक प्रकारचे फलाहार जे आहे तर ते घेतले जाते, परंतु आपल्याला हा उपवास करत असताना चुकूनही दह्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. पौर्णिमेच्या दिवशी दह्याचं सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. या दिवशी आपल्याला व्रत असल्यामुळे आपण बऱ्याच वेळा दही खात असतो, यामुळे या दिवशी आपल्याला दह्याचं सेवन करायचं नाही. यामुळे होतं काय की आपल्याला चंद्रदोष जो आहे तर तो लागू शकतो, आपल्या आरोग्यावरती याचे वाईट परिणाम होऊ शकतात आणि सोबतच नकारात्मक गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागू शकतं. यामुळे चुकूनही या दिवशी आपल्याला उपवास असेल तरीही दह्याचं सेवन करायचं नाही आणि उपवास नसेल तरीसुद्धा दह्याचं सेवन या दिवशी आपल्याला अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर बघा, आता या दिवशी व्रत करण्याची पद्धत जी आहे तर ती बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी आहे. म्हणजे काही ठिकाणी सकाळी वटवृक्षाची पूजा करून आल्यानंतर लगेच हे व्रत सोडलं जातं, तर काही ठिकाणी संपूर्ण दिवस व्रत केलं जातं आणि संध्याकाळी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. तर काही ठिकाणी सकाळपासून ते रात्रीपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. परंतु आता हे व्रत सोडताना एक खूप महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला पाळायचा आहे की हा उपवास सोडत असताना तुम्हाला सात्विक आहारच घ्यायचा आहे. आपण जे उपवास सोडायला जे पदार्थ बनवणार आहेत तर त्या पदार्थांमध्ये चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरायचा नाही. या दोन वस्तू तुम्हाला न वापरताच जो पण तुम्ही काही उपवास सोडायला जे काही पदार्थ बनवणार आहे तर ते तुम्हाला बनवायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता हा उपवास सोडायच्या अगोदर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तर तुम्हाला बघा, आता हा उपवास जर तुम्ही वडाची झाडाची पूजा करून आल्यानंतर सोडणार असेल किंवा रात्रीच्या वेळी तुम्ही हा उपवास सोडणार असेल तर तुम्हाला सर्वप्रथम हा उपवास सोडायच्या अगोदर पतीचं औक्षण करायचं आहे, पतीला ओवाळायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. पतीचं औक्षण कसं करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही अजूनही बघितला नसेल तर नक्की बघा. त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता. यानंतर हे व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडायचं आहे. आता हे व्रत सोडताना आपल्याला हा एक पदार्थ जो आहे तर तो खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी बघा, हे व्रत सोडण्यासाठी अनेक ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक नाही केला तर काहीतरी गोडाधोडाचा स्वयंपाक जो आहे तर तो केला जातो, जसं की शिरा असेल, वरण भात असेल किंवा खीर असेल. तर हे जे पदार्थ आहेत तर ते बनवले जातात. परंतु वटसावित्री पौर्णिमेचं जे व्रत आहे तर ते सोडताना तुम्हाला एक मुख्य पदार्थ खायचा आहे, ते म्हणजे चणे. तर जे आपण काळे चणे जे आहेत तर ते चणे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत मीठ टाकून आणि हे उकडलेले चणे जे आहेत मीठ आणि हळद टाकायची. यानंतर ना कुकरमध्ये थोडेसे तुम्हाला बॉईल करून घ्यायचे आहेत, थोडेसे उकडून घ्यायचे आहेत आणि हे चणे जे आहेत ना ते खाऊनच तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. कारण वटसावित्री पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते हे काळे चणे जे असतात तर ते खाऊनच सोडलं जातं. म्हणून तुमच्याकडे जर काळे चणे असेल तर आवर्जून तुम्ही हे चणे खाऊनच हे व्रत सोडायचं आहे. तसं तर बघा, बऱ्याच वेळा आपण एखादा गोडाचा पदार्थ खाऊनच कुठलंही व्रत जे आहे तर ते सोडत असतो, परंतु असं म्हटलं जातं की वटसावित्री पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते उकडलेले चणे जे असतात तर ते खाऊनच सोडावं. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही हाच पदार्थ खाऊन हा उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे.
नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ जो आहे तर ते खाऊन देखील तुम्ही हा उपवास सोडू शकतात. त्यानंतर ना बघा, आता वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, तर वटवृक्षाची पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो शुक्रवारी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून ज्यांना सकाळी शक्य होईल त्यांनी सकाळी या वेळेमध्येच वटवृक्षाची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, जो शुभ मुहूर्त आहे तर तो दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंतच असणार आहे आणि यामुळेच या वेळेमध्येच आपल्याला वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतरनं वटवृक्षाची पूजा ही तुम्हाला चुकूनही करायची नाही आणि त्यातच त्यात संध्याकाळच्या वेळेस चुकूनही वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला या तीन गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि सोडायचं आहे. तसेच जेव्हा तुम्ही या वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती करणार आहे त्यावेळी ते पूजेचा ताट आपण तयार करतो तर त्या ताटामध्ये खास करून बघा फुलं तसेच कापसाची पोत जी असते तर ती अक्षदा, हळदी कुंकू, अगरबत्ती, त्याचबरोबर पान पांढरा जो धागा असतो, सूत याला म्हणतात धागा, तर तो पांढरा धागा, एखादी मिठाई, त्याचबरोबर आंबा, जांभूळ किंवा करवंद या तीन फळांपैकी एक फळ तुमच्या ताटामध्ये असायलाच हवं किंवा फणस देखील तुम्ही या ताटामध्ये ठेवू शकतात. तर हे जे वस्तू आहे तर या पूजेच्या ताटामध्ये ठेवूनच तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि जर तुमच्याकडे या फळांपैकी फळ नसेल तुम्ही आंबा देखील या दिवशी वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.